रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एक चारकोप विधानसभा वार्ड क्रमांक 31 व पंचशील बुद्ध विहार बौद्ध बांधव आज दिनांक 25 जून 25 बुधवार रोजी आज साउथ मुंबई महानगरपालिकाचे जल अभियंता रोहित घोडके यांनी समाज बांधवांना बरोबर जातीय भेदभाव केले असून त्यांच्याविरुद्ध दिनांक 30 जून 25 रोजी आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असून त्या अनुषंगाने हेड ऑफिसर मनीष साळवे साहेब यांनी आरपीआय कार्यकर्ते व बौद्ध बांधव यांच्यासह सिस्टमंडळ यांची बैठक झाली. त्यावेळेस आरपीआयचे महाराष्ट्र नेते प्रकाशजी बनसोडे, मुंबई प्रदेश उपाध्यक्ष हरीश मांडवीकर, चारकोप विधानसभा अध्यक्ष जगदीश भाई झाल्टे, मालाड तालुका अध्यक्ष सुनील गमरे, रवींद्र पासी, सुरेश सरोज, वॉर्ड अध्यक्ष राजेश साळवे, पंचशील बुद्ध विहार अध्यक्ष अशोक पगारे, हनुमंत कनवाळू, अशोक रणपिसे, भीमराव कामठे, जगन वंजारे, तातोबा कामठे आदी कार्यकर्ते व बौद्ध बांधव उपस्थित.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने चारकोप विधानसभेचे अध्यक्ष आदरणीय जगदीशभाई झाल्टे, वार्ड अध्यक्ष राजेश साळवे या पंचशील बुद्धविहारामध्ये नळाचं कनेक्शन देण्यामध्ये जे मुंबई महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त आर दक्षिण विभाग कार्यालयामध्ये घोडके साहेब, या घोडके साहेबांनी अनेक वेळा लेखी अर्ज देऊन जे जे काय जी प्रक्रिया असते ती सगळी प्रक्रिया पूर्ण करून देऊन सुद्धा त्यांनी पाण्याचं कनेक्शन देण्यासाठी बुद्धविहारासाठी एक जातीवाचक किंवा जातीभेद करण्याचं काम केलेलं आहे. अशा घोडकेचा मी जाहीर निषेध करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मालाड तालुक्याचा अध्यक्ष म्हणून आणि बौद्ध जन पंचायत समितीचा विश्वस्त म्हणून ह्या घोडकेला गाडावरनं दिंड नाही तर या घोडकेवरती ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार जात प्रतिबंध कायद्याअंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल पोलीस स्टेशनला झाला पाहिजे, ही मागणी आहे. आजचा मोर्चा आज शिष्टमंडळ पोलिसांच्या आणि महापालिकेच्या मध्यस्थीने सहाय्यक आयुक्त साळवे साहेब यांनी आम्हाला जी मध्यस्थी करून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला. जर आज 2 दिवसात जर कनेक्शनचं मीटर कनेक्शन जोडलं नाही गेलं किंवा त्याची पूर्तता पूर्ण नाही केलं तर येणाऱ्या ज्या आमच्या मोर्चाची तारीख ठरली त्या मोर्चाच्या तारखेला मोर्चा जरूर निघेल. पण त्यांनी आजच्या दिवसात काम केलं तर निश्चितपणे मोर्चाचा काहीतरी आपण त्यातनं मार्ग काढता येईल. ॲट्रॉसिटी ॲक्ट नुसार या घोडकेवरती कारवाई झाली पाहिजे आणि त्याला त्वरित मुंबई महानगरपालिकेचा याच्यातनं कामातून निलंबित केली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही इथे आज जमा झालेलो आहे. आणि या ठिकाणी आमचे रिपब्लिकन पक्षाचे नेते आदरणीय बनसोडे साहेब, महाराष्ट्राचे नेते आहेत, आमचे जगदीशभाई झाल्टे आहेत, आमचे माने साहेब आहेत, मालाड तालुक्याचे अध्यक्ष आमचे विजय माने इथे उपस्थित आहेत, आमचे पासी साहेब आहेत, सकपाळ साहेब आहेत आणि आमचे सगळे पंचशील बुद्धविहाराच्या सगळे संस्थेचे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. त्या सगळ्यांचा आभार मानतो. आपण शांततेत इथे आलात आणि शांततेमध्ये जर सगळे सहकार्य आपल्याला दिलेलं आहे. जर महापालिकेच्या आर दक्षिण विभागाने जर आम्हाला न्याय दिला नाही तर घोडकेवरती ॲट्रॉसिटी कायद्यानुसार कारवाई झालीच पाहिजे आणि काय जे असतील त्या सगळ्या तरतुदी आम्ही त्यांच्यावरती पूर्ण लादायचं काम करू आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
पंचशील बुद्ध विहार जुना माळा या ठिकाणी 2003ला बुद्धविहार माननीय योगेश सागर साहेब यांच्या माध्यमातून यांच्या फंडातनं बांधण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी पाण्याचं नळ कनेक्शन नसल्या कारणामुळे आम्ही वारंवार महानगरपालिका त्याचप्रमाणे माननीय आमदार साहेबांना सुद्धा आम्ही लेटर दिलं होतं आणि आता त्या ठिकाणी काँक्रिटीकरण होत असल्या कारणामुळे या ठिकाणी आम्ही आमदार साहेबांना जाऊन भेटलो. आमदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही घोडके जे महानगरपालिकेचे जल अभियंता आहे त्यांना तुम्ही ॲप्लिकेशन करा. तिथं ॲप्लिकेशन केल्यानंतर त्यांनी उद्धटपणाने उघडपणाने आमच्या कार्यकर्त्यांबरोबर समाज बांधवांबरोबर उद्धट भाषेने पेपर कुठल्याही प्रकारे छानछीन न करता सर्व पेपर देऊन सुद्धा म्हाडाची NOC वगैरे जे त्यांना पेपर लागत होते ते पेपर देऊन सुद्धा ते मतभेद करत असल्या कारणामुळे आम्ही वॉर्ड ऑफिसर यांना त्यांच्या विरोधात तक्रार दिली होती. त्याच्यानंतर आमचे रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्राचे नेते बनसोडे साहेब, गमरे साहेब, तालुका अध्यक्ष मालाड तसेच चारकोप विधानसभेचे अध्यक्ष झाल्टे साहेब आणि रवींद्र पासी वगैरे आम्ही पंचशीलचे सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी वॉर्ड ऑफिसर साहेबांना 5 तारखेला भेटण्यास आलो आणि त्यांना निवेदन दिलं. त्याच्यानुसार सुद्धा त्यांनी कुठल्या प्रकारची दखल न घेतली नाही, कुठले आणि कनेक्शन दिले नाही आणि एक आमच्या समाज बांधवांना वारंवार दिवसाला 4 फेऱ्या ते मारायला लावत होते. आणि 30 तारखेचा आम्ही बौद्ध बांधवांमध्ये संतापाची भावना झाली आणि 30 तारखेला आम्ही तो मोर्चाचं आयोजन केलं आणि त्यानुसार आपले कांदिवली पोलीस स्टेशन सिनियर माननीय अडाणे साहेबांनी कोराडे साहेबांना जे इकडचे DMC त्यांना फोन केला आणि वॉर्ड ऑफिसर साहेबांबरोबर आज बैठक लावली आणि वॉर्ड ऑफिसर साहेबांनी आता सुद्धा आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की नळ कनेक्शन तुम्हाला भेटले जाईल आणि जर ते नळ कनेक्शन या 2-3 दिवसामध्ये जर नाही जोडणी झाली, नाही जर व्यवस्थित हे केलं तर आम्ही तो मोर्चा काय कॅन्सल केलेला नाही आहे. तो उग्र आक्रोश मोर्चा महानगरपालिकेला आल्याशिवाय राहणार नाही आणि जातीय भेदभाव करणारे रोहित घोडके यांना ताबडतोब निलंबित करावी अशी आमच्या समाजाची प्रत्येक पक्षाचीच नव्हे तर रिपब्लिकन पक्षाची सुद्धा मागणी आहे आणि त्यांना ताबडतोब निलंबित करावी.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चारकोप विधानसभेमध्ये पंचशील बुद्धविहार आहे. त्या बुद्धविहाराला पाण्याची लाईन दिल्या नसल्याने तिथल्या आमच्या स्थानिक वार्ड अध्यक्ष आणि पंचशील बुद्धविहारांनी आज जे इथे मीटिंग ठेवलेली, त्या मीटिंगचा मतलब असा की वॉर्ड ऑफिसरने आणि पोलिटिशियननी आम्हाला इथे बोलवून घेतलं होतं. त्यानिमित्त आम्ही इथे आलो होतो. आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आज एकदम क्लिअर आणि चांगल्या भाषेत सांगतो, जर आमच्या मागण्या नाही झाल्या तर गेटवर आम्ही उभे राहून घोडकेला गाढवावर बसवल्याशिवाय राहणार नाही. जय भीम, जय भारत, जय
सर्वांना जय भीम. आज इथे आमच्या पंचशील महिला मंडळ किंवा पंचशील जे पदाधिकारी आहेत त्यांनी इथे आमचा मोर्चा आणलाय. कारण का जे घोडके साहेब आहेत ते आमच्या जे नळ जोडणी जे कार्यक्रम आहेत किंवा जोडणीचा जो उपक्रम आहे त्याला अडथळे करत आहेत आणि आम्हाला वारंवार ते अडथळे निर्माण करून आमचं जे आहे कामं त्याला ते रोखत आहेत. तो रोखताना कामात आमचं ते काम आहे त्यांनी पूर्ण करू द्यावे शांतपणे, नाहीतर आमचा महिला मंडळाचा मोर्चा आम्ही इथं घेऊन येऊ शकतो. ही आमच्यामध्ये एवढी ताकद आहे, आमच्या मागे एवढा पाठिंबा आहे की आम्ही त्यांना ते दाखवून देऊ. त्यांनी शांतपणे आमचं जे काम आहे पाण्याचं ते पूर्ण करावं ही आमची त्यांना विनंती आहे.
जय देव. पंचशील बुद्धविहाराचा आम्ही सचिव या नात्याने मी मनपा म्युनिसिपालिटीला आव्हान करतो की त्यांनी आमची पाण्यासाठी विलंब लावल्यामुळे, आम्हाला नाहक यांनी त्रास दिल्यामुळे आम्ही त्यांचा निषेध पहिला करतो. आणि जर आता ह्या आजच्या 2 दिवसात आमची जर लाईन त्यांनी जोडून नाही दिली तर आम्ही अट्रॉसिटीच्या कायद्याखाली त्यांना अटक करण्याची साहेबांना विनंती करू. बोला.
पंचशील बुद्ध विहार हे बुद्धांचं धर्मस्थळ आहे. या ठिकाणी पाणीचे जोड लाईन देण्यात येत नाही अशी तक्रार आमच्या धम्म बांधवांनी या ठिकाणी केलेली आहे. तरी त्याला प्रतिसाद 24 घंट्यामध्ये जितेंद्र गोडसे यांनी करावी, कारण इकडे चोरीची लाईन कांदिवली ईस्टला किती चालते ते मी तक्रारी केल्या, पण त्याच्यावर कारवाई केलेली नाही आहे. पण तुम्हाला आम्ही कायदेशीर मागतो आणि दलितांचं पाणी तुम्ही कायदेशीर भारतीय घटनेचा 1989चा कायदा अनुसूचित जाती जमाती आणि सुधारित कायदा 2015च्या प्रमाणे तुम्ही 24 तासात ती लाईन चालू करावी यासाठी आपल्याला विनंती करण्यात आलेली असून 24 तासात ती लाईन बुद्धविहाराची आमची देण्यात यावी. अनाथ नंतर तुमच्यावर अट्रॉसिटी ॲक्टच्या प्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यासाठी आम्हाला मजबूर करू नका या आपल्याला विनंती असून आपण हे काम त्वरित कराल अशी बहुजन समाज बौद्ध समाजाच्या वतीने आपल्याला विनंती आहे.